पंढरीची वारी आहे माझ्या दारी या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत आहेत गोरख कबाडे. माण तालुक्यातील मार्डी हे त्यांचे गाव आहे. आज आपण त्यांच्याशी पंढरीची वारी, तुळशीची माळ घालण्याचा योग कसा आला, अशा अनेक गोष्टी संदर्भात संवाद साधणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, एक सांगा, आता माऊलींचा पायी दिंडी सोहळा आता निघालेला आहे, आळंदीहून पंढरपूरला निघालेला आहे. तुम्ही काही जाणार आहात का, कसं करणार?
मी ह्या सोहळ्याला जात नाही, कारण आमच्या गावावरून मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्डी ते पंढरपूर हा सोहळा निघतो, त्यावेळेस मी त्याच्यामध्ये सहभागी असतो.
माऊली, तुमच्या वडिलांचं नाव काय?
गोपाळ गणपत कबाडे.
बर, आणि
सकुबाई गोपाळ कबाडे.
बर, तुम्हाला भाऊ किती आहेत?
मला भाव नाही, दोन बहिणी आहेत.
काय नाव आहे ते त्यांचे?
द्रुपदा जगदाळे आणि सुनंदा पोळ.
बर, शिक्षण काय वगैरे झालंय का?
माझं काय?
हा.
माझं 9वी पर्यंत झालंय, जास्त नाही.
बर, 9वी पर्यंत आहे.
हा.
मग पुढे काय मुंबई गाठली का, कसं केलं?
नाही, मी वयाच्या 14-15व्या वर्षीच मुंबईला गेलो. वडील सातवीत असताना म्हणजे 83 साली एक्सपायर झाले, त्यामुळे मी लहान वयातच मुंबईला गेलो.
काय केलं मुंबईला जाऊन?
मुंबईला का पेंटिंगचं काम, इलेक्ट्रिकचं काम आणि ड्रायव्हिंग या तिन्ही गोष्टी थोड्या थोड्याफार प्रमाणात करत होतो, पण पेंटिंगचं काम जास्त प्रमाणात केलेलं आहे.
बर, किती वर्ष केलं ते?
ते किमान 30 वर्ष केले.
30 वर्ष. मग आता काय करत आहात?
आता कोविडच्या काळापासून मी इथंच आहे. त्यामुळं इथं काय शेती आणि भजन वगैरे हे ते आणि एवढंच करतो, बाकी काय.
बर, आता एक सांगा, तुम्ही भजन करता असं सांगितलं ना, तुमच्या मनातलं की माळ केव्हा घालावी असं वाटलं?
नाही, माळ आमची म्हणजे परंपरेचीच आहे. आईच्या वडिलांच्या गळ्यात होती आणि आजी आमची पंढरीची वारी करत होती, म्हणजे नेहमी वारीला जायची ते, आणि त्याच्यानंतर वडील जायचे, वडिलांनंतर आमची आई जात होती आणि आता मी जातो.
बर, तुमच्या घरात काय कोणाकोणाच्या म्हणजे तुळशीच्या माळा गळ्यात होत्या?
वडिलांच्या होती, आजीच्या होती, आईच्या पण आहे गळ्यामध्ये माळ आणि माझ्या पण.
बर, आता म्हणजे तुम्ही म्हणजे महिन्याला वारी असते किंवा अशी कधी जाता का पंढरपूरला?
महिन्याला, प्रत्येक महिन्याला वारीला जातो मी.
असं का? बर, भजन कीर्तन काय आपल्या घरी वगैरे कधी होत असेल त्या निमित्ताने?
भजन कीर्तन म्हणजे मी नेहमी भजनामध्ये आणि कीर्तनामध्ये असतोच.
हा, काका महाराज कीर्तनकार हे आमच्या गावचे सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि त्यांची म्हणजे वारी सोहळ्यामध्ये वगैरे त्यांचं म्हणजे लौकिक नाव आहे. त्यांच्या संपर्कातच आम्ही असतो. गावचे काही भजनी मंडळातली जवळजवळ 20 एक लोक आम्ही काकांच्या बरोबर असतो. त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे आम्ही सर्वजणच असतो त्यांच्यामध्ये.
बरं माऊली, एक सांगा की खरं तर माळ घातल्यानंतर किंवा घालताना गुरु करावा असं म्हणतात, तर तुमचं गुरु वगैरे कोण तसं आहे का?
त्यामुळं हा, काका महाराज हेच आमचे गुरु आहेत. त्यामुळं ते सुरुवातीपासून म्हणजे आम्ही जसं आमच्या कळत्यापणापासून आम्ही त्यांच्या संपर्कातच आहे. त्यामुळं ते काय भजन कीर्तन हे कमी कुठंच नाही. प्रत्येक रोज म्हटलं तरी गावामध्ये भजन असतं, आम्ही तिथं असतोच. आणि कीर्तन वगैरे असेल तर सर्वजण आम्ही काकांच्या बरोबर असतो.
बरं, कीर्तनात काय गायनाचं काम करता का वाद्य वाजवणं नक्की काय आहे?
नाही नाही, आम्ही टाळकरी म्हणून उभा असतो.
बर
म्हणजे टाळकरी म्हणूनच उभा असतो. वाद्य वगैरे मला काही जमत नाही वाजवता येईल.
बर, एखादा काय अभंग मग?
अभंग एखादे काय असे म्हणजे कानपटा अभंग पुष्कळ आहेत.
बर,
पुष्कळ म्हणजे जेवढी लोक रोज नेहमी असतात का नाही, ते ठराविक अभंग जे आहेत का नाही, 5, 50, 100 एक अभंग आहेत आमचे कानपाठ आहेत,
म्हणजे तोंडपाठ आहे.
तोंडपाठ आहेत.
ते कानपाठ म्हणजे तोंडपाठ, म्हणजे कधीही म्हणायला आले तरी,
हा हा, कधी म्हणायला लागलं का नाही तरी ते आम्हाला म्हणजे काय डोळं झाकून झोपेत म्हणलं तरी आम्ही म्हणू शकतो.
म्हणजे एखाद्या सुरातला एखादा अभंग गाता येईल का तुम्हाला?
हो, येईल की गाता येईल.
करा बरं सुरुवात एखादा अभंगाचा तुमचा एखादा जो तुम्ही भजनात किंवा कीर्तनात सूर लावून म्हणतात एखादा.
झुंजारते एक विष्णुदास जनी, झुंजारते एक विष्णुदास जनी, पाप पुण्य अंगी नातळे त्या, पाप पुण्य अंगी नातळे त्या, गोविंद आसनी गोविंद शयनी, गोविंद आसनी गोविंद शयनी.
माऊली, तुम्हाला मुलं किती आहेत आणि काय करतात ते?
मला मुलं दोन आहेत. एक पहिला मुलगा म्हणजे मोठा मुलगा प्रमोद कबाडे, हा वाराणसीला त्याने आताच नुकतीच PhD केलेली आहे, म्हणजे तांदळावरती. आणि मोठी सुनबाई म्हणजे त्याचीच मंडळी, ती पण आता म्हणजे एका वर्षाभरात तिची डिग्री कंप्लीट होईल. आणि छोटा मुलगा आहे तो जालन्याला पीक विमा, जे पंतप्रधान पीक विमा योजना असते ना, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट अधिकारी आहे जालन्याला तरी. आणि त्याचं पण लग्न झालेलं आहे. दोन्ही मुलांना एक एक मुलगा आहे सध्या.
मुलगी वगैरे काय?
मुलगी नाही आहे, मंडळी आहे, ती पण ग्रामपंचायतीमध्ये सदस्य आहे.
म्हणजे राजकारणाकडे पण तुम्ही थोडा आहात.
नाही, राजकारणामध्ये नाही. एक गावामध्ये जे ग्रामपंचायत सदस्य 13 मेंबर होते, ते सर्व बिनविरोध निवड केली होती. त्याच्यामध्ये आमची लायकी बघून आम्हाला ह्याच्यामध्ये आमची निवड केलेली आहे. आम्ही राजकारणामध्ये अजिबात नसतो, कधीच नसतो.
काम पण एक संधी विठुरायाने दिलेली आहे.
नाही नाही, संधी दिलेली आहे म्हणजे ह्यामुळे संधी दिलेली आहे. म्हणजे आम्ही समाजात कधीच चुकीचं दिसलोच नाही समाजाला, आणि हीच गोष्ट बघून त्यांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे.
कायम चांगलं करत राहा.
चांगलं करत राहणे, चुकीचं कुठंच नसणे, हा एक त्याच्या पाठीमागला उद्देश, बाकी काय नाही.
माऊली, एक सांगा, खरं तर तुम्ही आता सगळं सांगितलेलं आहे, पण जी परंपरेने तुमच्या घरात परंपरा आहे आणि तुमच्यापर्यंत आलेली आहे आणि तुम्ही ती जोपासलेली आहे.
हम्म. हम्म. हा. हा.
पण सर्वांनाच एक प्रश्न पडतो बघणारा किंवा सर्वांना, की माळ घातल्यानंतर काही तुम्हाला कौटुंबिक किंवा संसारात बदल जाणवला का?
हम्म. बदल म्हणजे माळ म्हटलं का नाही की नियम आले, आणि नियमामध्ये नियम म्हणजे कुठले की चुकीचं कधीच न दिसणे, वागणेच नाही, चुकीचं बिलकुल वागणे नाही, व्यसन नसणे, चांगल्या माणसाच्या संपर्कात असणे, एवढ्या गोष्टी कुटुंब व्यवस्थित चालण्यासाठी पुरेशा आहेत.
बरं, एक सांगा, खरं तर अनेक वेळेला आपण बघतो घरात आजोबाची माळ असते, वडिलाची असते, पण मुलांच्या मुलाशी कधी माळ घालायची.
हम्म. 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 हम्म.
जर ते तुमच्या बाबतीत घडलं असतं आणि तुम्ही जर माळ घातलीच नसती तर काय जाणवलं असतं किंवा काय चित्र दिसलं असतं?
ह. ह. मी 14व्या वर्षापासून मुंबईला होतो. अनेक चांगली वाईट माणसं माझ्या संपर्कात आली होती. म्हणजे भारतातली सोडून बाहेरची सुद्धा, UP, Bihar अशी लोक आली होती. भयान समाज हा चांगला आहे तेवढाच वाईट पण आहे. मी जर ह्या क्षेत्रामध्ये नसतो तर नक्कीच भरकटलो असतो आणि प्रपंचाची ही स्थिती कधीच राहिली नसती असं मला वाटतं.
म्हणजे विठुरायाचं.
हा, ही विठुरायाचा आशीर्वादच, माळ म्हणजे विठुरायाचा आशीर्वादच आपल्या बरोबर असल्यामुळं आम्ही कधी भरकटलो नाही त्याच्यामध्ये.
माऊली, खरं तर ज्यावेळी आम्ही गावोगाव फिरत असतो, ग्रामीण भागापर्यंत, अक्षरशः छोट्या छोट्या वस्त्यापर्यंत, उन्हाळ्यात असेल, श्रावणात असेल किंवा ज्ञानेश्वर माऊलीचा अखंड हरिनाम सप्ताह आपल्याला आम्हाला दिसत असतो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण असा सप्ताह आपल्या मार्डी गावातही होत असतो.
हम्म.
तर काय भावना आहे म्हणजे तुमच्या ते सप्ताह, म्हणजे 8 दिवस 7 दिवसाचा सप्ताह एवढा तुम्ही कष्टाने ते यशस्वी करता, चांगले कीर्तन कराता, प्रवचन कराता, चांगले म्हणजे असं खूप तुम्ही जीव ओतून तो सप्ताह प्रत्येक वर्षी नियोजन करत असता.
हम्म. हम्म. हम्म.
काय नक्की भावना काय आहे तुमची?
अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. त्याच्या पाठीमागं दोन उद्देश आहेत. आणि एक म्हणजे जी लोक समाजामध्ये आता बघा व्यसनी जास्त लोक आहेत, दारू पिणारे, प्रत्येकाचा कोणतरी शेजारी असो किंवा भाव असो, बाप असो, चुलता असो, कोण नातेवाईक एखादा तरी व्यसनी असतो. आणि तो व्यसनाच्या पोटी किती घराला आणि समाजाला त्रास देतो ते प्रत्येकाला माहित आहे. आणि असा माणूस एखादा व्यसनी आमच्या एका सप्त्या पाठीमाग जरी एक माणूस निर्व्यसनी जरी बनला तर आमच्या सप्त्याचं सार्थक झालं असं आम्हाला म्हणावं, म्हणजे सार्थक झालं असं आम्हाला वाटतं. आणि दुसरा उद्देश म्हणजे काय, आता आमचा हा संप्रदाय आहे तो वाढला पाहिजे. तो ह्या कीर्तनातून सप्त्यातूनच वाढतो. जरी एखादा माणूस व्यसनातून मुक्त झाला किंवा एक दोन चार माणसांनी जरी माळ घातली तर तो एक आमचा संप्रदाय वाढण्याचा भाग असतो ना. त्यामुळं हे दोन उद्देश आमचे पूर्ण होतात यातून, ह्याच्यापेक्षा दुसरा काही उद्देश नसतो त्याच्या पाठीमागे.
कबाडे माऊली यांच्याशी बोलताना अनेक प्रश्नांची उत्तरं माणदेश भूषणशी बोलताना देत गावात ज्ञानेश्वरी पारायण करण्यापाठीमागे काय भावना आहे हेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद.